ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आंतरराज्य चादर गॅंग टोळीच्या मुसक्या बदलापूर तसेच उल्हासनगर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी संयुक्त कारवाई करून आवळल्या आहेत. या टोळीने काही दिवसांपूर्वी बदलापूर शहरातील घोरपडे चौकातील राजेश वॉच शॉप या दुकानाचं शटर उचकटून घरफोडी केली होती. या दुकानातून चोरी केलेले 11 लाख रुपयांचे नामांकित कंपनीचे घड्याळ तसेच विविध ठिकाणी घरफोडी करून चोरी केलेले 17 लाख रुपयांची 65 मोबाईल पोलिसांनी जप्त केले. या टोळीतील मोबिन देवान, अरुण सहास, शमसद अन्सारी या बिहारी राज्यातील 3 आरोपी धारावी येथून अटक करण्यात आली आहे. आरोपींनी याआधी उत्तराखंड, मध्य प्रदेश, मीरा भाईंदर या परिसरातही अनेक गुन्हे केल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. तसेच या व्यतिरिक्त अजून कोणकोणते गुन्हे केलेत याचा तपास बदलापूर पोलीस करतायत.
रवाना झाल्या. तेथे गेल्यानंतर मिळालेल्या माहितीच्या आधारे संपूर्ण अभ्यास करून आणि स्थानिकांची मदत घेऊन यामध्ये त्यांनी गुन्ह्यात जोही मुद्देमाल चोरी गेला होता त्यापैकी 406 घड्याळे ही त्या गुन्ह्यामध्ये रिकवर केलेली आहेत. यापैकी 186 घड्याळे हे PSI Varak यांच्या टीमने हस्तगत केले असून 220 घड्याळे हे पोलीस उपनिरीक्षक गुन्हे शाखेचे सचिन कुंभार यांच्या टीमने रिकवर केलेले आहेत. यामध्ये अद्यापही 4 आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे आणि त्यांचा देखील शोध लवकरच केला जातील. दोन्हीही विभागाच्या टीम ह्या मोतिहारी या ठिकाणी आहेत आणि गुन्ह्याचा उकल करणे, याच्यातील आरोपी अटक करणे आणि उर्वरित मुद्देमाल जप्त करणे यासाठी कार्यरत आहेत. ही संपूर्ण कामगिरी माननीय पोलीस आयुक्त, माननीय सहपोलीस आयुक्त, माननीय अप्पर पोलीस आयुक्त पूर्व विभाग, माननीय अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे, माननीय DCP zone 4 sir, माननीय DCP crime, त्याचप्रमाणे बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे, पोलीस उपनिरीक्षक सुशांत वरक, पोलीस उपनिरीक्षक प्रशांत थिटे, पोलीस अंमलदार मयूर गायकवाड, अभिजित राजपूत, सुनील पवार, सुधाकर वरखंडे, जगदीश मस्कर, महिला पोलीस हवालदार अनुष्का कदम, राजश्री नेवाळी, किरण गायकवाड, नेमाने, विपुल पाटील यांनी, त्याचप्रमाणे गुन्हे शाखा युनिट 4चे पोलीस उपनिरीक्षक सचिन कुंभार, हवालदार पिंट्या थोरवे, योगेश वाघ, सतीश सपकाळे आणि चंदू पाटील यांनी संयुक्तिकरित्या केलेली आहे. आणि या कामगिरीबद्दल आंतरराज्यीय टोळी समाविष्ट असताना देखील त्याचा योग्य रीतीने आणि पाठपुरावा करून केलेल्या कामगिरीबद्दल माननीय पोलीस आयुक्तांनी सर्व अधिकारी आणि अंमलदारांचे अभिनंदन केले असून येत्या गुन्हा परिषदेमध्ये त्यांना योग्य ते बक्षीस देऊन त्यांचा सत्कार करण्याचे कळविलेले आहे.
सर, बदलापूर शहरामध्ये एकूण
या गुन्ह्यातील गेला मुद्देमाल याच्याबरोबरच आरोपितांकडून एकूण 65 मोबाईल, ज्यांची किंमत 17,82,000 रुपयाचे मोबाईल देखील जप्त करण्यात आलेले आहे. आरोपितांनी यापूर्वी उत्तराखंड, मध्य प्रदेश, इंदोर, मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालय तुळींज या ठिकाणी देखील गुन्हे केलेले असून त्या ठिकाणी आरोपी हे वॉन्टेड आहेत. ही मोबाईल ज्या ज्या ठिकाणच्या गुन्ह्यांमध्ये आरोपितांनी यापूर्वी घरफोडी करून नेलेले आहेत त्यांचा देखील माहिती घेऊन आणि आरोपी तिथे देखील पाठवले जातील.
Akash Sahane, Swanand media, Badlapur.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.